महाराष्ट्रासह उदगीर शहरात विधानसभेचे वारे प्रचंड वाहू लागलेत, आरोप प्रत्यारोप होत लागले आणि मागील एक महिन्यापासून आपण पायाला भिंगरी बांधून उदगीर मतदारसंघात प्रचार करत आहात. एकंदरीत परिस्थिती काय वाटते तुम्हाला?
मी माझ्या राजकीय आयुष्यात गेल्या 32 वर्षापासून अशा अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत. ही निवडणूक आगळी वेगळी आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघापुरता विचार करायचा झाला तर उदगीरचे आमदार संजय भाऊ बनसोडे हे राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून, इथला स्थानिकचे लोकप्रतिनिधी म्हणून 100% यशस्वी झालेले आहेत. त्यामुळं 30-32 वर्षाच्या कार्यकाळात आत्ता सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या गावात प्रचाराच्या निमित्तानं आम्ही जातो त्या ठिकाणचा उदंड प्रतिसाद बघितल्यानंतर मला वाटतं की खरोखरच संजय बनसोडे यांनी केलेल्या कामाला लोकांनी या ठिकाणी जाणीव ठेवून त्यांच्या पाठीशी उभे राहिलेला आहे. आणि या माणसाकडे अतिशय नम्रपणाने वागणारा स्वभाव, सामान्य माणसात मिसळण्याचा स्वभाव, अनेकांच्या सुखात दुःखात सातत्यानं रममाण होणं, त्याचबरोबर विकासासाठी सतत तळमळ करणं, या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर सुदैवानं उदगीरकरांना असा लोकप्रतिनिधी मिळालेला आहे. त्याबद्दल लोकांच्या प्रतिक्रिया जेव्हा आम्ही ऐकतो तेव्हा आम्हाला खूप बरं वाटतं. माझ्यासारखा कार्यकर्ता, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे अनेक निवडणुका बघितल्या, लोकांना ज्यांना मतदान केलं त्यांच्याबद्दल अनेक वेळा आनंद वाटतो आणि त्यांची निष्क्रियता बघितल्यानंतर दुःखही होतं, वेदनाही होतात. मागच्या 5 वर्षापूर्वी संजय बनसोडे यांनी निवडणूक लढवली, ते महाविकास आघाडीत होते, आम्ही युतीचे कार्यकर्ते होतो. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही आमच्या विचाराचं काम त्यावेळी केलं. संजय बनसोडे यांच्या विरोधात आम्ही काम केलं आणि सुदैवानं ते निवडून आले. ते सुदैव केवळ त्यांच्यासाठी नाही तर तमाम उदगीर विधानसभा मतदारसंघातल्या जनतेसाठी ठरलं. म्हणून मला या आपल्या माध्यमातून लोकांच्या समोर, लोकांच्या पर्यंत हा मेसेज पोहोचवायचा आहे की यावेळेसच्या या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी विकासाला मतदान करावं.
असं नम्र आवाहन सर्वांना करतो.
नाही, उमेदवार हा 10 वर्ष आमदारकी भोगलेला आहे आणि तो सुद्धा जोरदार त्यांचाही प्रचार चालू आहे आणि त्यांनी म्हणतात की मी माझ्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक विकासाचे कामं केले. आता जे बनसोडे साहेबांनी जे कामं केले त्याच्यातले जवळपास 75% कामं हे माझ्या कार्यकाळात झालेले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्या बोलण्याला काही अर्थ नाही. मी एकटाच नाही तर तमाम उदगीरकर हे जाणून आहेत कामं कोणी केली. आपण म्हणाला 10 वर्ष त्यांनी या ठिकाणी आपलं आमदारकी भूषवलेली आहे. त्यांनी त्यांच्या क्षमतेप्रमाणे काम केलं, पण संजय बनसोडे यांची क्षमता ही आपण कोणत्याही थर्मामीटरने मोजू शकत नाही. यांच्या क्षमतेने ह्यांनी काम केलं आणि हे सर्वांना पाहता येण्यासारखं आहे, सर्वश्रुत आहे. उदगीर मधल्या इमारती असतील, रस्ते असतील, गावागावातल्या पिण्याच्या पाण्यासाठी त्यांनी केलेल्या योजना असतील, या साऱ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर यांचं कर्तृत्व हे काही झापून राहू शकत नाही. का कोणाचा कोण केलं या सगळ्या गोष्टी प्रशासकीय मान्यतेसह शासनाचा म्हणजे ज्या GR शासन निर्णय एखाद्या कामाच्या संबंधातला कधी निघाला या गोष्टी बघायच्या असतील तर ते आपण बघू शकता. म्हणून कोणी जर म्हटलं की मी माझ्या काळात केलं, हे आता झालं, हे मी केलेलं होतं, या साऱ्या गोष्टी लोक खूप हुशार आहेत. आम्ही काहीही बोललो तर लोक खूप हुशार आहेत, लोकांना आपल्यापेक्षा पुढचं कळतं, कारण सोशल मीडिया आहे, प्रभावी असे प्रसार माध्यम आहेत, या साऱ्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी समोर येत असतात.
विरोधी पक्षातले जे उमेदवार आहेत त्यांना असा विश्वास आहे की अनेक भाजपचे कार्यकर्ते माझ्या संपर्कात आहेत, मुस्लिम समाज मला 100% मतदान करणार आहे आणि मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय हा खूप प्रखरतेने चालू आहे आणि आपण सक्रिय भाजपचे निष्ठावंत आहात.
हा, असं काही नाही.
बनसोडे साहेबांसोबत आम्ही पाहिलंय की मागील एक महिन्यापासून आहात, पण त्याच्यातले अनेक भाजपचे नेते की कालपर्यंत नव्हते.
आपण म्हणालात भारतीय जनता पार्टीचा एकही सिंगल कार्यकर्ता कोणी महायुतीच्या विरोधात काम करत नाही.
याबद्दल काय?
भाजपच्या कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण त्यांना देऊनच काम करण्यासाठी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या जातात.
मराठा आरक्षण
भारतीय जनता पार्टी ही एकमेव असा पक्ष आहे, पार्टी विथ डिफरन्स हे यासाठी म्हटलेलं आहे की कार्यकर्ता आहे तसा घ्यायचा आणि पाहिजे तसा घडवायचा. तसं भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा घडलेला आहे. बिघडलेला कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीच्या सोबत आणि भारतीय जनता सोबत पार्टीसोबत झालेल्या महायुतीच्या सोबत कधीही गद्दारी करू शकत नाही. आहेत.
महाविकास आघाडीकडून खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा झाली, पण त्या सभेमध्ये पवार साहेबांनी नामदार संजय बनसोडेबद्दल एक चिकार शब्द काढले नाहीत, याचा अर्थ काय?
नाही, शरद पवार साहेबांच्या सारखा प्रचंड मुरब्बी माणूस या महाराष्ट्राला ज्ञात आहेत. ते कधी काय बोलतील, अगदी समय सूचकता त्यांच्या इतकी तर कुणालाच नाही. कदाचित माननीय पवार साहेबांनी उदगीरमधलं संजय बनसोडेंचं काम पाहून त्यांच्या विरोधात बोलणं या ठिकाणी कदाचित चुकीचं होईल असं त्यांना वाटलं असावं, म्हणून त्यांनी संजय बनसोडे यांच्या विरोधात चकारही काढला नाही, असं माझं मत आहे.
महायुतीकडून एकही सभा झाली नाही, म्हणजे काय आता एवढा आत्मविश्वास आहे बनसोडे साहेबांना की मी
कित्येक सभा उदगीर विधानसभा मतदारसंघात होत आहेत, आपण प्रत्यक्ष पाहत आहेत. जाईल त्या गावात सभाच होत आहे, त्यामुळे वेगळी स्वतंत्र सभा करावं असं वाटण्याचं काहीच कारण नाही. कुठल्याही गावात जा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक ठिकाणी उपस्थित होतात, जाईल त्या ठिकाणी यात्रेचं स्वरूप आहे. आणि माननीय संजय बनसोडे साहेबांनी सुरुवातीला जो नामनिर्देशन पत्र दाखल करताना लोकांना आवाहन केलं, त्या आवाहनाला प्रतिसाद देत या ठिकाणी 60-70 हजार लोक उपस्थित होते. त्यामुळे वेगळी कुठली सभा करावं असं त्यांना कदाचित वाटलं नसावं. इतका उदंड प्रतिसाद मिळतोय म्हणून सभेसाठी सुद्धा वेळ वाया घालवू नये असं त्यांना वाटलं असावं, म्हणून सभा झाली नाही.
आता फक्त उरलेत 2 दिवस, 48 तास. उदगीरकरांना आणि मतदारांना काय आव्हान करू इच्छिता?
उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघातील तमाम सुजान मतदार नागरिक बंधू भगिनींना मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो. यावेळेसचं मत हे आपल्याला विकासासाठी द्यायचं आहे. आपलं यावेळेसचं मत कुठल्या जाती धर्मासाठी द्यायचं नाही, तर विकास ज्यांनी केलेला आहे, ज्यांच्याकडे विजन आहे, ज्यांच्या नेतृत्वावर आम्हा सर्वांचा, आपल्या सर्वांचा विश्वास आहे, त्यावर आपण सर्वांनी निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. संजय बनसोडे साहेबांच्या सारखा, खरं तर मी आज साहेब म्हणू लागलो, संजय बनसोडे यांनी कधी स्वतःला साहेब म्हणून घेतलं नाही, तर ते सर्वांचा भाऊ म्हणून आतापर्यंत राहिलेले आहेत. कुणाच्याही सुखात दुःखात ते सतत सतत सहभागी होत असतात, हे सर्वश्रुत आहे. आणि म्हणून आपण या दोन्ही तालुक्यातल्या मतदारांना मी नम्र विनंती करतो की आपण यावेळेला विकास पुरुष संजय बनसोडे यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहावं. माझ्यासारख्याला तर वाटतंय की संजय बनसोडे यांचा विजय किमान मराठवाड्यात सर्वाधिक मताने होईल.
ते आपले लातूर जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके आणि भाजपचे एकदम निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. अनेक निवडणुका यांनी पाहिलेल्या आहेत आणि यावेळेस ही निवडणुकीचे मुख्य प्रचारक आणि वक्ते म्हणूनही जरी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण आमदार संजय बनसोडे सोबत यांनी कंटिन्यू आम्ही पाहतो एक महिन्यापासून आहेत. त्यांनी जाहीर असं लोकांना आव्हान केले की आपण सर्वजण विकासाच्या बाजूने मतदान करावं आणि बनसोडे साहेबांना प्रचंड मताने निवडून द्यावं असं आव्हान केलेलं आहे. धन्यवाद.